वीज वितरण कंपनीची झोपमोड करण्यासाठी उबाठा गटाचे साकडे आंदोलन, भ भजन कीर्तन नृत्याने लक्ष वेधले, निवेदन सादर. मागील अनेक दिवसापासून नागरिकांना खंडित वीज पुरवठा केला जात आहे. प्रत्येक तासाला वीज ये जा करत असल्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे याची दखल घेत दिग्रस येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे विद्युत वितरण कंपनीच्या मुख्य कार्यालयासमोर साखळी आंदोलन करून लक्ष केंद्रित केले होते.
आज वीज वितरण विभागाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिग्रस याच्या वतीने अ, साकडे घालो आंदोलन करण्यात आलेले आहे. यामध्ये ज्याप्रमाणे आपण भगवंताला अ, प्रसन्न करण्यासाठी साकडे घालतो, त्याचप्रमाणे एम एस सी बीला प्रसन्न करण्यासाठी आज शिवसेना पदाधिकाऱ्यांनी साकडे घातलेले आहे. नाहक त्रास शेतकरी बांधवांना आणि सर्वसामान्य जनतेला होत आहे. नेते मंडळी जे काही आपले पालकमंत्री महोदय आहे, हे ए सीच्या गाडीत फिरतात, ए सी कार्यालय यांचे असतात आणि त्यामुळे यांना या उन्हाचा आणि या जे काही लाईन जाते याचा त्रास जाणवत नाही, परंतु सर्वसामान्य जनता याच्यात होरपळून जात आहे आणि त्याचसाठी.